Hi hello family, मी पूजा, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात होऊन आज आम्हाला नवीन काहीतरी खायचं होतं आणि ते काय खायचं होतं हे तुमच्यापर्यंत मी हा पूर्ण व्हिडिओ दाखवणारच आहे. हा व्हिडिओ काही पूर्ण नाही आहे, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण सांगेल. श्री स्वामी समर्थ. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका आणि असा क्षणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही आज बाहेर कुठेतरी जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त असे इथे मी बीटरूटचे लाडू बनवले, त्याचा रेसिपी ब्लॉग पूर्णपणे डिटेलमध्ये येणारच आहे. तर आज मला आणि राजला जायचं होतं डीमार्टला, तर काही वस्तू खरेदी करायच्या होत्या आणि खूप दिवस झालं होतं, म्हटलं आज जाऊन यावं. तर आम्ही इथं काय काय खरेदी केलं हे तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छोटासा आणि छान असा व्हिडिओ झालेला आहे.
नमस्कार, स्टाफ अनाउन्समेंट.
तर फॅमिली, हे आहे आमचं लातूरचं DMart. तुम्ही नक्कीच इथं आलेले असेल, खूप छान असं आहे आणि खूप लवकर लवकर पण इथं शॉपिंग करता येते, कारण खूप वेळेस ना आम्ही खूप कमी वेळामध्ये गेलो, पण मस्त अशी शॉपिंग केली. जे काही घ्यायचं होतं ते आम्ही पटकन कमी वेळामध्येच इथे शॉपिंग करत असतो, कारण खूप वेळ जायचं तर ठरवत असतो, पण नेमकं असं होतं ना, जायचं जायचं म्हणून दुसऱ्या काही कामानिमित्त आम्हाला तिथे जायला लेटच होतो. पण नंतर शेवटी ना खूप घाईमध्ये खूप छान अशा वस्तू आम्ही इथे खरेदी करतो आणि खूप सुंदर असं हे आमचं लातूरचं DMart आहे म्हटलं तरी चालेल. आणि छान अशा तिथे व्हरायटीज वगैरे पण आहेत आणि क्वालिटीज पण छान आहे सगळे. तर तुम्ही पण इथे आला असेल तर नक्की सांगा. आणि काही जणांचं कसं असतं, खूप जवळ दिवस जर घरामध्ये बसून असेल आणि बाहेर जाऊन जर काही शॉपिंग करणार असेल तर दिसेल ते घेतात, पण माझं ना खूप वेगळं आहे. खूप दिवसांनी पण मी बाहेर गेले ना, अगोदर ती वस्तू कशी आहे, काय आहे, मला लागणार आहे का, खरंच खूप चांगली आहे का, किंवा ती मला खरंच मनापासून आवडलेली आहे का, या सर्व गोष्टींची मी अगोदर खात्री करून घेते. आणि मला जर मनापासून आवडली असेलच मग ते विचार करून त्या मी गोष्टी घेत असते, कारण मला टाकाऊ वस्तू माझ्या घरामध्ये घ्यायला आवडत नाहीत, म्हणजेच माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्याजवळ घ्यायला आवडत नाही. जे काही माझ्या यूजमध्ये आहेत आणि जे काही खरंच माझ्यासाठी परफेक्ट आणि चांगले आहेत ना, त्याच मी माझ्याशी कनेक्टेड करत असते. म्हणजे त्याच वस्तू मी माझ्या लाईफमध्ये, माझ्या घरामध्ये माझ्याशी कनेक्टेड आणत असते.
तर काही जणांचं कसं असतं, कुठली पण वस्तू पाहिली की घे लाईफमध्ये, घे घरामध्ये किंवा आण आपल्या आयुष्यामध्ये असं असतं. पण माझं थोडंसं तसं नाही आहे. मला वेळ लागतो कुठलीही गोष्ट घ्यायला, वस्तू घ्यायला वगैरे, पण मी ना ते माझ्या कायमस्वरूपी माझ्या लाईफमध्ये आणत असते. वस्तू पण घेते वेळेस खूप असं चॉईस करून खूप बघून असं घेत असते, कारण ती कायमस्वरूपी माझ्याकडे मला जपून ठेवायची असती. त्यामुळे वेळ लागतो, पण एकदा वेळ आली आणि जर योग्य वाटलं ना ते पटकन चॉईस करत असते. तर खूप छान अशी इथं डीमार्टमध्ये मी शॉपिंग केली. खूप सारी लिस्ट बनवलेली होती माझ्या माइंडमध्ये, ते सर्व काही घेतली, कारण तिथे डीमार्ट बंद व्हायला आलेलं होतं आणि आम्हाला जायलाच खूप सारा वेळ झालेला होता. तर अशा पद्धतीने पूर्ण शॉपिंग केली. काय शॉपिंग केली ते डिटेलमध्ये तुम्हाला मी व्हिडिओजमध्ये नक्की दाखवेल पुढच्या. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family.